नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या महा एपिसोडच्या Part two भागामध्ये बघूयात की Rama ही अभिकडे टेरेसवर येते. अ- अभि मात्र तेव्हा एकटाच अ, विचार करत बसलेला असतो आणि त्याला सर्व ही परिस्थिती बघून डोळ्यात मात्र पाणी येत असते. तेव्हा Rama येते आणि Rama म्हणते की अभि दादा, मला तुमच्याशी बोलायचे होते. तेव्हा अभि हा आपल्या डोळ्यातील पाणी पुसतो आणि रमाला म्हणतो की बोल ना, तुला काय बोलायचे होते ते. तेव्हा Rama म्हणत असते की अभि दादा, मला माहिती आहे की तुमच्या मनात माझ्याबद्दल खूप राग आहे, पण जे काही झाले त्याबद्दल खरंच खूप सॉरी. मी तुमच्या मनातील हा गैरसमज काढण्याचा खूप प्रयत्न केला, पण तरीसुद्धा अभि दादा, हे आत्ता जे काही चालले ते तुम्हाला कसे बघवते? का तुम्ही हे सर्व सहन करतात? का तुम्ही बोलत नाही? मी हे सर्व बोलू शकत नाही, पण तुम्ही तर मात्र बोलू शकतात ना. तेव्हा अभि मात्र रागानेच रमाला म्हणतो की मी सुद्धा नाही बोलू शकत आणि Rama मला हे सर्व बोलायचे सुद्धा नाही, कारण Akshay ने आत्तापर्यंत मला खूप आधार दिलेला आहे, मला सपोर्ट केले आणि माझ्या दुःखातून त्याने मला बाहेर काढण्याची सुद्धा मदत केली, पण मी मात्र त्याच्यासाठी काहीच केलेले नाही आणि आत्तापर्यंत मी फक्त त्याला त्रास दिला, त्यामुळे आता हे सर्व मला नाही करायचे आणि आणखीन त्रास मला त्याला नाही द्यायचा. रेवा फक्त माझी बायको नाही तर माझं प्रेमसुद्धा रेवावर आहे, पण जर आत्ता Akshay च्या सुखासाठी माझ्या प्रेमाचा जरी मला त्याग करावा लागेल तरी सुद्धा मी तो त्याग करेल. तेव्हा अभि असे बोलून खाली निघून जातो. तर अभिची अवस्था बघून Rama मनात विचार करते की यांना सुद्धा मी असे दुःखी नाही बघू शकत, पण त्याग म्हणजे प्रेम आहे असे सुद्धा म्हणतात, मग मी सुद्धा यांच्या सुखासाठी सर्व काही सहन करेल आणि वेळ जर आली तर या घरातून सुद्धा मी निघून जाईल. म्हणून रमाला खूप रडायला येते, पण मी यांना दुःखात नाही बघू शकत, म्हणून अभिचे ऐकून सुद्धा रमाने हाच निर्णय घेतलेला असतो. तेव्हा Rama स्वतःचे रडू आवरून रूममध्ये येते आणि अर्थाजवळ येते. अर्थाकडे बघून तिला थोडेसे खुश वाटते आणि ती अर्थाला झोका देऊ लागते. तेवढ्यात सीमा येते आणि सीमा ही रमाला विचारते की अगं तू जेवण केले का? तर Rama म्हणते की नाही जेवले, मला भूकच नाही. तेव्हा सीमा म्हणते की असे करायचे नाही, जा तू जेवण करून घे, तोपर्यंत मी अर्थाला बघते. Rama म्हणते की आई अहो खरंच भूक नाही, मी नंतर जेवेल. तेव्हा सीमा काही ऐकत नाही आणि रमाच्या हाताला धरून ती तिला जेवायला जायला सांगते. तेव्हा रमाला थोडीशी चक्कर आल्यासारखे होते. तर सीमा विचारते की अगं काय झाले, काय होते? तर Rama सांगते की आई मला बरे वाटत नाही, थकवा आल्यासारखे वाटते. तेव्हा सीमा म्हणते की अगं तू आराम कर आणि नंतर जेवण कर आणि तिला थोडंसं टेकायला सांगते. तेव्हा सीमा निघून जाते. तर रमाच्या डोळ्यात खूप पाणी येत असते. त्यानंतर सकाळ होते आणि गणपती बाप्पांची सर्व तयारी तर झालेलीच असते. आनंद आणि जान्हवी खूप मस्त तयार होऊन गणपती बाप्पांच्या स्वागताची तयारी करत असतात आणि आनंद ते सर्व व्यवस्थित करत असताना त्याचे लक्ष जान्हवीकडे जाते आणि तो जान्हवीला म्हणतो की अगं जानू खरंच खूप सुंदर दिसतेस. तेव्हा जान्हवीसुद्धा लाजते आणि खुश होऊन thank you बोलते. आणि तेवढ्यात Ramaसुद्धा एक ताट घेऊन येते आणि रमाच्याकडे बघून जान्हवीसुद्धा खुश होऊन म्हणते की अगं Rama खरंच किती गोड दिसतेस. तेव्हा रमासुद्धा खुश होऊन जान्हवी ताईंना म्हणते की तुम्हीसुद्धा खरंच खूप छान दिसतात आणि तोपर्यंत मी बाकीची तयारी करून येते म्हणून Rama आतमध्ये जाते. तेव्हा जान्हवी ही इतकी खुश झालेली असते की फायनली आपल्याकडे बाप्पा येणार आहे आणि सर्व विघ्नेश पळून जाणार आहे. तेव्हा आनंद म्हणतो की काय विघ्नेश कोण? ते अगं जानू तुला विघ्न म्हणायचे का? बाप्पा विघ्नहर्ता विघ्न घालवणारा. तेव्हा जान्हवी म्हणते की अरे तेच तेच आणि बेबी हे बघ, इमोशनल महत्वाचे असते तेच ते, आणि चल बेबी आपण एक मस्त असा सेल्फी काढूयात. तर आनंद म्हणतो की चल आजी येण्याच्या अगोदर काढून घेऊयात. तेव्हा ते दोघे मस्त सेल्फी काढत असतात आणि तेवढ्यात आजी बाहेर येते. तेव्हा आजी लगेच जान्हवीला म्हणते की तुझा हा टाइमपास झालेला असेल तर लगेच तू सर्वांना बोलव, उशीर होतोय. तेव्हा जान्हवी लगेच सर्वांना Akshay अभि यांना आवाज देते आणि तेवढ्यात Akshay अभि तयार होऊन बाहेर येतात. तर आनंद म्हणतो की चला आज सर्वजण खरंच खूप छान दिसतात, पण गर्दी होण्याच्या अगोदर आपण जाऊयात आणि गणपती बाप्पांना घेऊन येऊयात. मी पुढे जाऊन गाडी काढतो, तोपर्यंत अभि आणि Akshay तुम्ही हा पाट घेऊन या. तेव्हा ते दोघे घाईने बाहेर जातात, परंतु Rama मात्र किचनमध्ये एकटी विचार करत असते आणि अक्षयचे लक्ष तिच्याकडे जाते. Akshay एकटक रमाकडे बघत असतो आणि तेव्हा जान्हवीचे लक्ष अक्षयकडे जाते. तेव्हा जान्हवी लगेच अक्षयला म्हणते की अरे Akshay जा ना लवकर, उशीर होतोय. तेव्हा Akshay म्हणतो की हो जातो आणि तो काही राहिले म्हणून किचनमध्ये येतो आणि रमाला म्हणतो की काय ग, लक्ष कुठे आहे तुझे? कामाकडे लक्ष व्यवस्थित देत नाही, लक्ष दुसरीकडे इकडे दिसते तुझे. अगं गॅस किती मोठा होता, दूध उतू गेले असते. Rama म्हणते की गेले का मग दूध उतू? नाही ना. तेव्हा Akshay रागाने म्हणतो की आम्ही विकत दूध घेतो आणि आमच्या घरातील दूध असे वाया गेला गेल्याने नाही चालणार, त्यामुळे तू जरा नीट लक्ष दे. आम्ही आता गणपती आणण्यासाठी चाललेलो आहोत, त्यामुळे तू जरा नीट व्यवस्थित लक्ष दे. आणि काय ग, काल रात्री तर तू त्या मुलाबरोबर डेटवर नाही गेली, त्या मुलाचा मला काल रात्री फोन आला होता. तेव्हा Rama म्हणते की हो, काल रात्री माझी खूप महत्त्वाची काम होते म्हणून मी नाही गेले. तेव्हा Akshay म्हणतो की हे महत्त्वाचे नाही का तुझ्या आयुष्यात, आणि मी तुला एक प्रश्न विचारतो, तू त्याचे खरे खरे उत्तर दे. तेव्हा Rama म्हणते की तुमच्या विचारलेल्या प्रश्नांचे उत्तरच देण्यासाठी मी इथे आहेत, मग विचारा की तुम्हाला नेमकं काय विचारायचे ते. अजून एक नवीन प्रश्न विचारला तर Akshay म्हणतो की मला खरं खरं सांग की तुझ्या आयुष्यामध्ये जो मुलगा होता तो तुला जास्त आवडायचा, मग तो आता जिवंत नाही ना? तेव्हा रमाला खूप राग येतो. Rama म्हणते की काय हो, का बोलतात तुम्ही हे सर्व, आणि तुम्हाला हे सर्व कोण सांगते? मी तुम्हाला सांगते की तुम्ही असे काही अभद्र बोलू नका. तेव्हा Akshay म्हणतो की शांत हो, मला तुझ्या डोळ्यामध्ये ते दुःख दिसते. असेच झाले ना, तो मुलगा जिवंत नाही ना आता, मला हे सर्व कळू शकते आणि हे दुःख तुझ्या मनात अजून आहे म्हणूनच तू या लग्नासाठी तयार झालेली नाही, तुझे मन लग्न करण्यासाठी तयार होत नाही. पण मी तुला एकच सांगतो की अशा घटना आयुष्यामध्ये घडत असतात, त्यामुळे आपण त्याला सामोरे जाऊन पुढे जायचे. आयुष्यामध्ये चांगली माणसं येतात जातात, पण त्यांच्यासाठी मात्र आपण नाही थांबू शकत. तेव्हा रमाच्या डोळ्यात पाणी येते आणि ती रडतच असते. तर Akshay हे सर्व बोलून निघून जातो आणि Rama मात्र खूप रडत असते. त्यानंतर Rama ही बाहेर येते आणि एकटीच विचार करत असते की आई, काका मावशी जे काही म्हणतात ते अगदी खरे आहे आणि समजा ते माझ्या आयुष्यातून गेलेच असतील तर मी सुद्धा का त्यांची वाट बघत बसू. रमाने मात्र आपल्या पायात चप्पलसुद्धा घातलेले नसतात आणि तिचे त्याकडे लक्षसुद्धा नसते. ती विचार करतच चालत असते, विचार करत असते की हेच जर माझ्या आयुष्यामध्ये नाही तर माझ्या जगण्याला सुद्धा काय अर्थ आहे, त्यापेक्षा मी जगतच नाही म्हणून रमाने एक खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. तेव्हा Rama एकटीच ही रोडने जात असते, तिचे कशाकडेच लक्ष नसते आणि तेवढ्यात समोर जो दुकान असते आणि आनंद, Akshay आणि अभि तेथे त्या दुकानात गणपती बाप्पा घेण्यासाठी आलेले असतात आणि आपली जी मूर्ती आहे ती घेतात, तिची पूजा वगैरे करत असतात आणि तिला मनोभावे नमस्कार सुद्धा करतात. तेव्हा अक्षयचे लक्ष रमाकडे जाते, Rama ही रोडने जात असते. तेव्हा आनंद सर्व झाल्यानंतर Akshay अभिला म्हणतो की चला आता निघूयात. तेव्हा Akshay त्या दोघांना म्हणतो की तुम्ही निघा, मी लगेच येतो, माझे इथे थोडेसे काम आहे. तेव्हा अभि त्याला विचारतो की काय रे, कसले काम? तेव्हा Akshay हसून म्हणतो की अरे एक महत्वाचे काम आहे, दोनच मिनिटात येतो, तुम्ही तोपर्यंत पुढे जा. आनंद म्हणतो की अरे कसले इतके महत्वाचे काम, बाप्पाला आपल्याला घरी न्यायचे, घरी सर्वजण वाट बघत असतील. तेव्हा Akshay म्हणतो की अरे दादा, मला बाप्पाने सांगितले होते की तू घरी येण्या अगोदर हे काम पूर्ण कर, मी जाऊन येतो म्हणून Akshay गणपती बाप्पा मोरया म्हणून लगेच निघून जातो. तेव्हा Akshay बाहेर येतो आणि रमाला इकडे तिकडे तो रोडवर शोधत असतो. तेव्हा अभि आनंदला म्हणत असतो की अरे अरे त्याला एकतर आठवत नाही आणि तो कुठे गेला असेल आणि त्याचे काय सिक्रेट असेल. तेव्हा आनंद म्हणतो की हे बघ, अरे विचार करायला आपल्याला वेळ घालवायला नको, एकतर घरी सर्वजण वाट बघतात, चल तोपर्यंत आपण ही मूर्ती घेऊन जाऊयात. आणि ते दोघे घरी जायला निघतात. त्यानंतर इकडे Akshay रमाला शोधत येत असतो आणि Rama मात्र काही तिचे कुठे लक्ष नसते, एकटक ती तोच विचार करत असते आणि रोडने येत असते. अचानक तिच्या मागून टेम्पो येतो आणि तो टेम्पो जोराने रमाला हॉर्न वाजत असतो, परंतु रमाला मात्र काही आवाज येत नसतो, तिचे लक्षच नसते. आणि ऐन वेळेस रमाच्या अंगावर टेम्पो येणार तर लगेच Akshay धावत येतो आणि रमाच्या हाताला धरून तिला बाजूला लोटतो. तेव्हा Rama एका भिंतीवर जाऊन तिचं डोकं आपटते आणि Akshay हा बाजूला जाऊन पळतो. तेव्हा तो उठतो आणि रमाला म्हणतो की काय बिंडोक, अगं लक्ष कुठे तुझे, तुझ्या अंगावर टेम्पो येत होता तरी सुद्धा तुझे लक्ष नव्हते, तुझा जीव गेला असता म्हणून Akshay खूप चिडलेला असतो. रमाच्या डोक्याला सुद्धा जखम झालेली असते आणि रागाने ती अक्षयच्या हातातील हात काढून घेते आणि जाऊन द्यायचा होता का तुम्ही मला वाचवले असे रागानेच विचारते. तेव्हा Akshay चिडून म्हणतो की मला आता तुझे हे लेक्चर ऐकायला नको, तुझ्या जागी दुसरे कोणी जरी असते तरी सुद्धा मी हेच केले असते, तुझा मला पुळका येतो म्हणून मी तुला मदत नाही करत, एक माणुसकी म्हणून तुला मी मदत करतो. तेव्हा Rama म्हणते की तुमच्या लेखी मी दुसरेच कोणीतरी आहे. तेव्हा Akshay तिला म्हणतो की किती लागले हे, आणि रमाचा हात म्हणतो की पुढे बघू तुम्हाला तुला किती लागले ते मला बघू दे. तर Rama लगेच आपला हात लपून ठेवते आणि काय हो, काय करायचे तुम्हाला, मला कितीही जरी लागले असले तरी आणि दुसऱ्या कुणाला किती लागले हे बघून तुम्हाला तर काय मिळणार. आणि Rama जायला निघते, परंतु तिच्या पायाला तर खूप मार लागलेला असतो आणि पायातून रक्तसुद्धा येत असते आणि तिला पुढे चालता सुद्धा येत नसते. तेव्हा ती जोरात ऐक असे ओरडते. तर Akshay म्हणतो की काय झाले. तेव्हा Rama एका ठिकाणी खाली बसते आणि आपला पाय वर घेऊन बसते. तर Akshay म्हणतो की बघून दे. तेव्हा Rama मात्र त्याचा हात हिसकावते. Akshay तिला म्हणतो की तुला जगायचे नाही असे तू म्हणतेस, घरात इतके छान गणपती बाप्पा आलेत, आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण आहे आणि तू काय म्हणते की जगायचे नाही. Rama मात्र काही बोलत नसते आणि Akshay कडे सुद्धा बघत नसते. तर Akshay म्हणतो की ठीक आहे, नको बोलूस, परंतु जगात असे दुसरे कोणीतरी असेल की त्याच्यासाठी तरी तुला जगावसे वाटत असेल, की तसेही कोणी नाही. आणि रमाच्या पायाला तो रुमाल बांधत असतो. तेव्हा Rama रडतच Akshay ला म्हणते की नाही कोणी आणि मला कुणासाठी नाही जगावसे वाटत आणि नकोय मला कोणी. तर Akshay म्हणतो की अगं काटा घुसल्यानंतर पाय अख्खा कापायचा नसतो. Akshay रमाच्या पायातील तो काटा काढून घेतो. रमाच्या पायातून खूप रक्त येत असते आणि तो रमाला म्हणतो की चल आता डॉक्टरांकडे चल. तेव्हा Rama मात्र खूप रडत असते आणि मला डॉक्टरांकडे नाही यायचे असे रागाने म्हणते. तर Akshay म्हणतो की चल डॉक्टरांकडे चल, तिच्या हाताला धरतो. Rama मात्र आपला हात सुद्धा हिसकावते आणि ती उठून जायला निघते. तर तिचा पाय पुन्हा ह्या खूप दुखत असतो म्हणून ती लंगडतच पुन्हा खाली पडायला लागते. तोच लगेच Akshay तिच्या हाताला धरतो आणि तिला पडण्यापासून वाचवतो आणि रमाला म्हणतो की काय वाटते तरी सुद्धा तुला जगावे लागेल आणि जर कोणी मदतीचा हात पुढे करत असेल तो नाकारायचा नसतो असे जेव्हा तो रमाला म्हणतो तर रमाला खूप आनंद होतो. तिच्या चेहऱ्यावर तर हसूच येते. एकटक ती Akshay कडेच बघत असते. तेव्हा Akshay तिच्या हाताला धरून तिला डॉक्टरांकडे घेऊन जातो. त्यानंतर इकडे आनंद आणि अभि गणपती बाप्पाला घेऊन घरी येतात. सीमा, रेवा, जान्हवी ह्या मस्त तयार होऊन गणपती बाप्पा येण्याची वाटच बघत असतात. तेव्हा अभि आणि आनंद जोरात गणपती बाप्पा मोरया मोरया करत येत असतात. तेव्हा ढोलताशा वाजून गणपती बाप्पांचे स्वागत होते आणि सीमा ही खूप छान प्रकारे गणपतीचे औक्षण करत असते. तेव्हा मात्र रेवा ही Akshay कुठे दिसत नाही म्हणून इकडे तिकडे बघत असते. तेव्हा सीमा ही औक्षण करायला घेते आणि आनंदला विचारते की अरे Akshay कुठे? तेव्हा अभि आणि आनंद म्हणतात की माहिती नाही, पण तो येतो असे म्हटला तेव्हा तो येतच असेल. तेव्हा लगेच Akshay रमाच्या पायाला पट्टी वगैरे करून तिला हाताला धरून घेऊनच येतो. तेव्हा सीमा म्हणते की हो ते बघा आला म्हणून सर्वजण Akshay कडे बघत असतात, परंतु रमाच्या हाताला त्याने धरलेले असते आणि रमाच्या पायाला लागलेले असते. तेव्हा सर्वजणी विचारू लागतात की हिला नेमकं काय झाले असेल. Rama आणि Akshay एकमेकांकडे बघत असतात. तेव्हा Akshay त्या सर्वांना म्हणतो की काही नाही, हिचा पाय घसरला आणि ही पडली आणि तिचा पाय सुद्धा मुरगळला, थोडेसे लागले सुद्धा, आणि तुला माहिती आहे ना कामवाल्या मावशी ह्या तंद्रीत असतात. तेव्हा सीमा म्हणते की अरे Akshay, तर रेवाला मात्र हसू येते. तेव्हा आनंद म्हणतो की चल आता उशीर होतोय, चल थोडासा हात लाव. तेव्हा Akshay आणि आनंद या दोघांनी गणपती बाप्पांना धरलेले असते. तर रेवा पुढे येते आणि रेवा म्हणते की मी सुद्धा हात लावू का?
सर्वजण रेवाकडे बघू लागतात आणि ती Akshay ला म्हणते की आपण जोडीने दर्शन घेऊयात. Akshay फक्त हसून मान डोलावतो. तेव्हा आजी लगेच म्हणते की आपल्याकडे पुरुष गणपती बसवतात. तेव्हा रेवाचा खूप आणखीनच सर्वांसमोर अपमान होतो आणि ती लगेच थोडीशी लाजूनच मागे होते. तेव्हा काका म्हणतात की चला Akshay, आनंद, तुम्ही मूर्ती आतमध्ये घेऊन चला, प्राण प्रतिष्ठा करू आणि स्थापना करू. आणि सीमाला औक्षण करण्यासाठी सांगतात. तर सीमा लगेच गणपती बाप्पांचे औक्षण करते. तेव्हा सर्वजण खूप खुश असतात. तर जान्हवी म्हणते की चला आता आपण एक मस्त सेल्फी काढूयात, म्हणून जान्हवी ही सेल्फी काढायला येते आणि आनंदला ती हाताला धरून थोडीशी बाजूला लोटते आणि तेवढ्यात आनंदचा हात हा जो गणपती बाप्पांच्या पाट्याला धरलेला असतो तो लगेच निसटतो आणि तो खाली पडणार. तोच लगेच Rama धावत येते आणि गणपती बाप्पांचा तो पाट धरते आणि Akshay ने तर धरलेलाच असतो, म्हणून जोडीने Akshay आणि रमाने तो गणपती बाप्पांचा पाट धरलेला असतो. शेवटी गणपती बाप्पा सुद्धा हे Rama आणि Akshay च्या हातात येतात. तेव्हा गणपती बाप्पा हे खाली पडणार तर रमाने ऐनवेळेस येऊन ते वाचवलेले असतात आणि Akshay हा एकटक रमाकडेच बघत असतो आणि जान्हवी सुद्धा ही. तेव्हा आजी तर मात्र तोंडालाच हात लावते. इतका मोठा घडलेला अनर्थ हा टळला म्हणून सर्वांच्या जीवात जीव येतो आणि Rama Akshay एकमेकांकडेच बघत असतात आणि गणपतीची मूर्ती त्यांनी आपल्या दोघांच्या हातात धरलेली असते. तेव्हा हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये Rama आणि Akshay हे दोघे एकमेकांच्या हातात धरूनच मूर्ती आतमध्ये घेऊन येतात. गणपती बाप्पा मोरया असे म्हणतात. आतमध्ये आल्यानंतर गणपतीची मस्त स्थापना करतात, प्राण प्रतिष्ठान करतात आणि सर्वजण देवाला नमस्कार करतात. तेव्हा मात्र Akshay देवाला नमस्कार करत रमाकडे बघत म्हणत असतो की देवा मला माफ कर, देवा मी जगातील पहिलाच मुलगा असेल की मी आपल्या बायकोसाठी मुलगा शोधतो, पण देवा तुला माहिती आहे की मी हे नाटक का करतो. रमाने तिचे हक्क मिळवण्यासाठी खंबीर व्हावे आणि रेवाचे सत्य जगासमोर यावे हे सर्व यासाठी करतो आणि रागाने तो रेवाकडे बघत असतो. तेव्हा Rama ही डोळे झाकून देवबाप्पांना प्रार्थना करत असते. तेव्हा आता पुढे काय काय होत राहणार हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.